नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहता News11 Maharashtra. 16 February रात्र 17 फेब्रुवारी सुरू झालेला आहे. रात्रीचे 1:30 वाजलेले आहे आणि मी विरार रेल्वे स्टेशनमध्ये आलेलो आहे. विरार रेल्वे स्टेशनचा पूर्ण मेकओव्हर व्हावा, पूर्ण नूतनीकरण व्हावं यासाठी आपण प्रयत्न केले. तत्कालीन खासदार गावित साहेब आणि आम्ही दिल्लीला गेलो बऱ्याच वेळेला आणि विरार डहाणू रेल्वे चौपदरीकरणाच्या अंतर्गत बरीचशी कामं पण होतात. एलिव्हेटेड डेक होणार आहे आणि चौपदरीकरण होणार आहे. 2 वर्षानंतर विरार रेल्वे स्टेशन पूर्णपणे बदललेलं असेल. आता जिकडे मी उभा आहे ही जुनी तिकीट खिडकी पण मार्च अखेरपर्यंत तोडली जाणार आहे. पण आपण ही जर दृश्य बघितली, सध्या लोकांना कशा पद्धतीने इथे वेटिंग रूम नसल्यामुळे सध्या लोकांना इकडे कशा पद्धतीने झोपावं लागतंय. कष्टकरी श्रमिक जनता आहे, लोक आहेत, गरीब सर्वसामान्य लोक आहेत की ह्यांना हे कष्टकरी लोक आहेत. कोणी सकाळच्या गाडीने कोणाला सुरतला जायचं आहे, डहाणूला जायचं आहे, कोणाला सुरतला जायचं आहे, कोणाला पहाटेची लोकल पकडून मुंबईला जायचं आहे. खरं तर इकडे वेटिंग रूम चांगली, जिकडे लोक झोपू शकतील, आराम करू शकतील, वेट करू शकतील, असं वेटिंग रूम इकडे पाहिजे. विरार रेल्वे स्टेशन हे मोठ्या गर्दीचं रेल्वे स्टेशन आहे. एक मिनिट जरा उभे राहा ना. मग गर्दीचं रेल्वे स्टेशन आहे, AC आणि चांगलं जिकडे पिण्याचं पाणी असेल, चार्जिंग करण्यासाठी चार्जिंगचे पॉईंट असतील, असं वेटिंग रूम असलं पाहिजे. आता पुढच्या 2 वर्षाच्या डेव्हलपमेंटमध्ये आपण ते करून घेऊ. पण सध्या लोकांची परिस्थिती आपण बघतोय की लोकांना कशा पद्धतीने भले सर्वसामान्य कष्टकरी गरीब लोक असले तरी त्यांना चांगल्या सोयीसुविधांचा अधिकार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रेल्वेमध्ये भरपूर चांगले बदल केलेत. थोड़ा तेज आवाज से बताइए, क्या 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 वेटिंग रूम के बारे में क्या कहेंगे?
हा दादा, आम्हाला ना जास्त ना परेशानी लोकलचीच आहे.
नाही, वेटिंग रूमबद्दल काय सांगाल?
वेटिंग रूममध्ये आता आम्हाला झोपायला भेटत पण नाही. इथं पोलीसवाले उचलून घेऊन जातात.
ठीक आहे.
हां.
ठीक. त्यांचं म्हणणं आहे की इकडे असे तिकीट खिडकी, जुनी तिकीट खिडकी आहे आणि महेश दीक्षित यांनी म्हटलं, साहेब इतक्या रात्री live करता, तुमचं पत्रकारिता सलाम, धन्यवाद. हे सगळं हे लोक असे वेटिंग रूम पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल करा, कमेंट करा की वेटिंग रूम पाहिजे. थोड़ा तेज आवाज से बताइए, वेटिंग रूम नहीं, आपको कहाँ जाना है और किस लिए रुके हैं?
मैं रुका हूँ, फिर रात हो गया तो रुक गया हूँ।
फिर जाऊंगा, काम पे जाऊंगा 3 बजे, 3:30 बजे।
पहले लोकल से?
पहले लोकल से जाऊंगा।
कहाँ जाना है?
अंधेरी।
अंधेरी.
हाँ।
और ये वेटिंग रूम है या नहीं की?
रूम नहीं है, वेटिंग रूम बनाना चाहिए, अच्छा है, सबको लिए अच्छा है। और पुलिस तो रहते हैं, क्वार्टर के लिए रहते हैं।
पोलीस रोखती
रहते हैं, हाँ। अरे, जाना आना करते रहते हैं।
कोणीतरी कमेंट करून विचारलंय की त्यांनी तिकीट काढलंय का? आता तिकीट काढलंय का? विनायकांनी म्हटलं, एक कॉल मॅटर सॉल्व. मयुरेश भाऊ, धन्यवाद विनायकजी. का कोणीतरी कुत्सितपणे विचारलं असं मला वाटते, त्यांनी तिकीट काढलंय का विचारा. पण हा अधिकार माझा नाही आहे, तो रेल्वेचे TC आहे त्यांचा अधिकार आहे. पण प्रत्येकाला सन्मानाने जाण्याचा अधिकार आहे, मग तो गरीब असो, श्रीमंत असो, प्रत्येकासाठी न्याय नियम समान आहे. कोणी छोटं नाही, कोणी मोठं नाही आहे. आमची मागणी, माझं हे दाखवण्यामागचा उद्देश एवढाच आहे की रेल्वेचं चौपदरीकरण होत असताना इकडे बिल्डिंग होणार आहे. ते बिल्डिंग होत असताना तिकडे चांगलं एक AC waiting room असावं, जेणेकरून लोक वेटिंग करतील तिकडे. अतिश संख्याने म्हटले की रेल्वे स्टेशनला काय बनत आहे? रेल्वे स्टेशन विरार डहाणू रेल्वे चौपदरीकरणाअंतर्गत विरार रेल्वे स्टेशनाचं नूतनीकरण होत आहे. ही ती जुनी तिकीट खिडकी तोडून नवीन तिकीट खिडकी तिकडे बांधणार आहेत आणि इकडून डहाणूला दोन लाईन जाणार आहेत. या ठिकाणून चौपदरीकरण चार लाईन होणार आहेत डहाणूपर्यंत. त्याची काम आहेत. पुढच्या 2 वर्षामध्ये विरार रेल्वे स्टेशनचा पूर्ण मेकओव्हर होणार आहे आणि आपलं विरार रेल्वे स्टेशन आज लाखो प्रवासी विरार रेल्वे स्टेशनवरून प्रवास करतात. त्यामुळे विरार रेल्वे स्टेशनवर मुंबईसारख्या बोरिवली, अंधेरी, बांद्रा, CST इथल्यासारख्या सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी हा तुमचा मयुरेश भाऊ, मयुरेश वाघ प्रयत्न करतो आहे. आणि सगळ्यांना, मग तो गरीब असो, श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, अल्पोत्पन्न गटातला असो, तो सगळा असो रे, सगळ्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यासाठी हे live करतोय. वेटिंग रूम चांगलं बनवावं, माझी अशी अपेक्षा आहे की या डेव्हलपमेंटमध्ये वेटिंग रूम नवीन बांधली जाणार आहे, पण ती चांगली असावी. तिकडे सगळे लोक वेटिंग करू शकतील, बसू शकतील, ज्यांना झोपायचं असेल ते झोपू शकतील आणि चार्जिंगसाठी चार्जिंग पॉईंट असतील, पिण्याच्या पाण्यासाठी पिण्याच्या पाण्याची, शुद्ध पाण्याची सोय असेल आणि तिकडे लोकांना TV, एखाद्या TVची पण सोय असेल जिकडे ते लोक बातम्या बघू शकतील. कारण सगळं रेल्वेमध्ये खूप चांगले बदल होत आहेत आणि सर्वसामान्य प्रत्येकासाठी ही प्रत्येकाला रौनक कोठारे यांनी म्हटलं, हमारे भावी महापौर मयुरेश भाऊ वाघ महापौर होण्यासाठी आधी नगरसेवक म्हणून प्रचंड मताने निवडून यावं लागेल. तुम्ही जनता ते निवडून देणारच आहे. अनास काझी यांनी म्हटले, waiting room should be proper. तेच मी सांगतोय की चांगल्या वेटिंग रूम चांगली पाहिजे, त्याच्यामध्ये बसण्यासाठी, आराम करण्यासाठी, जर झोपायचं असेल, सामान ठेवण्यासाठी जागा पाहिजे, मोबाईल चार्जिंग करण्यासाठी चार्जिंग पॉईंट पाहिजे. प्रज्वल याने म्हटलं, तू नगरसेवकला उभा राहा भाऊ. त्याच्यामध्ये चार्जिंग पॉईंट पाहिजे, शुद्ध पिण्याचं पाणी पाहिजे, चांगलं टॉयलेट पाहिजे आणि प्रत्येकाला, मग तो गरीब आला म्हणून त्याला तिकडे हे नाही. तर या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून हे live करण्याचं कारण आहे. पुढच्या या मार्च अखेरपर्यंत ही तिकीट खिडकी तोडून ही तिकीट खिडकी तोडली जाणार आहे आणि त्या तिकडे जी नवीन बिल्डिंग बांधायला लावली आहे तिकडे ही तिकीट खिडकी शिफ्ट करण्याचं आहे. माझी अपेक्षा आहे वेटिंग रूम विरार रेल्वे स्टेशनमध्ये 5 स्टार बनेल, 5 स्टार बनावी. त्यासाठी हा तुमचा मयुरेश भाऊ, हा तुमचा मयुरेश वाघ, हा तुमचा भाऊ प्रयत्न करेल. 365 दिवस आणि 24 तास लोकांच्या सेवेसाठी, 365 दिवस आणि 24 तास लोकांच्या सेवेसाठी हा मयुरेश वाघ सज्ज आहे, समर्पित आहे. आणि जेवढे जेवढे विरार रेल्वे स्टेशनचं आपल्याला अपडेट आहेत ते सगळे अपडेट अनिकेत चौधरी भारी, अनिकेत चौधरीने म्हटलं भारी आहे मयुरेश वाघ, तू नक्की नगरसेवकला उभा राहा. अनिकेत thank you तुमच्या सपोर्टबद्दल. विरारच्या जनतेचं प्रेम आणि सपोर्ट खूप आहे. आपला आशीर्वाद माझ्यासोबत असेच राहू द्या. मी तुम्हाला एवढंच सांगतोय, विरारला विराट बनवायचं आहे, विरारला बदलायचं आहे. राजकीय परिवर्तन झालं. प्रज्वलने परत म्हटलंय तू आता जास्त ॲक्टिव्ह आहे पहिल्यापेक्षा, एक नंबर ॲक्टिव्ह याच्यापेक्षा जास्त व्हायचं आहे. विरारला विराट बनवायचं आहे, विरारला एक नंबर बनवायचं आहे. मुंबईसारख्या सोयीसुविधा विरारला मिळाल्या पाहिजेत. सगळ्या मार्गाने विरारमध्ये प्रगती झाली पाहिजे. इथे विरार रेल्वे स्टेशनमध्ये चांगल्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करू. 365 दिवस आणि 24 तास हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सज्ज राहील. आणि विरार रेल्वे स्टेशनमध्ये जे जे एके यांनी म्हटलं आहे, भाऊ लोकांसाठी तुम्ही खूप करता, स्वतःची स्वतः काळजी घ्या, तुमचे आशीर्वाद सोबत आहेत. विरार रेल्वे स्टेशनचे जे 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 डेव्हलपमेंटचे अपडेट आहेत ते वेळोवेळी आपण अपडेट देत राहणार आहोत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.